कशा आहे तुम्ही? बरं आहे ना? बऱ्याच असं बऱ्या असाल असं. मी एक तुम्हाला शंकराचं गाणं म्हणून दाखवते आहे का. हे शिवशंकर गिरिजातनया गणनायका प्रभुवरा, गणनायका प्रभुवरा, शुभ शुभ कार्याची शुभ पारंबी नमन तुला ईश्वरा, शुभ कार्याची शुभ पारंबी नमन तुला ईश्वरा. प्रसन्न होऊनी विद्या हरावी, प्रसन्न होऊनी विद्या हरावी, नम्र केल्याचे सार्थक व्हावे, नम्र केल्याचे सार्थक व्हावे. तुझ्या कृपेने येस कीर्तीचे, तुझ्या कृपेने येस कीर्तीचे, भर येऊ दे भरा, भर येऊ दे भरा. आणि हे शिवशंकर गिरिजातनया गणनायका प्रभुवरा, गणनायका प्रभुवरा. शुभ शुभ कार्याचे शुभ पारंबी, शुभ कार्याचे शुभ पारंबी, नमन तुला ईश्वरा, नमन तुला ईश्वरा. हे शिवशंकरा गिरिजातनया, हे शिवशंकरा गिरिजातनया, वंदन करुणी तुझला देवा, वंदन करुणी तुझला देवा, रसिक जनांची करती सेवा, रसिक जनांची करतो सेवा. कौतुक होऊनी आम्हा मिळावा, कौतुक होऊनी आम्हा मिळावा, समाधानाचा तुरा. कौतुक होऊनी आम्हा मिळावा, समाधानाचा तुरा, समाधानाचा तुरा. आणि हे शिवशंकर गिरिजातनया गणनायका प्रभुवरा, हे शिवशंकर गिरिजातनया गणनायका प्रभुवरा, गणनायका प्रभुवरा. शुभ कार्याचे शुभ पारंबी नमन तुला ईश्वरा, शुभ कार्याचे शुभ पारंबी नमन तुला ईश्वरा. हे शिवशंकर गिरिजातनया गणनायका प्रभुवरा, गणनायका प्रभुवरा. शुभ कार्याचे शुभ पारंबी नमन तुला ईश्वरा, शुभ कार्याचे शुभ पारंबी नमन तुला ईश्वरा, शुभ कार्याचे शुभ पारंबी नमन तुला ईश्वरा, नमन तुला ईश्वरा, नमन तुला ईश्वरा. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडलं तर नक्कीच शेअर करा. धन्यवाद.